बदलापूर येथे घडलेली अत्याचारी घटना व महाराष्ट्र देशात महिलांवर होणाऱ्या अत्याचारी घटनेच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीकडून निषेध व्यक्त केला जात असताना आज शहापूर तालुक्यात शिवतीर्थावर महाविकास आघाडीकडून काळ्या फित बांधून बदलापूर येथील घटनेचा व निष्क्रिय सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा विद्याताई वेखंडे शिवसेना नेते काशीनाथ तिवरे रश्मी निमशे यांनी घडलेल्या घटनांवर संताप व्यक्त करत निषेध व्यक्त करण्यात आला आहे या घटनेचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अंकुश भोईर यांनी करायचं काय राजीनामा द्यापूर पीडितला नाही महाराष्ट्राच्या अस्मितेला काळमी पासणारी घटना ही बदलापूरला त्या ठिकाणी खरं पण आणि संपूर्ण जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात या घटनेचा पडसाद उमटला त्याचा तीव्र निषेध जिकडे तिकडे आंदोलन सुरू झाली आणि म्हणून या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी या ठिकाणी निर्णय घेतला की या पिढीतीला न्याय मिळण्यासाठी याचा निषेध नोंदवण्यासाठी अर्ध्या दिवसाचा बंद हा महाराष्ट्रात करायचा परंतु परंतु या सरकारला हा बंद हा निषेध त्याला परवडत नाही त्याला सहन होत नाही आणि म्हणून या सरकारने एक याचिका दाखल करण्यासाठी एक कुत्रा पाळलेला आहे <laughs> <laughs> आणि कुठलंही आंदोलन असेल कुठलंही बंद असेल तर हे कुत्रं जाऊन पहिला मुक्त <laughs> आणि तिकडे त्या ठिकाणी याचिका दाखल करते आतापर्यंत कोणताही बंद आंदोलन हे कायदेशीर नसतंय ते सर्वांना माहीत आहे परंतु जनतेची जनभावना बघून एक हाक मारली की आपल्याकडे सुद्धा दुकानं बंद होतात परंतु यांना शेवटी न्यायालयाचा आधार घ्यावा लागला इथलं इतकं घाबरलेलं हे सरकार आहे आज लहान लहान तीन वर्षाची चिमुरडी सुरक्षित नाही माझी तरुण कॉलेजला जाणारी भगिनी त्या ठिकाणी सुरक्षित नाही की माझी साठ पासष्ट वर्षाची आजी माता भगिनी सुरक्षित नाही आणि म्हणून हे छत्रपती शिवरायांचं सरकार आमचं आलं हे सांगतायत पण छत्रपती शिवरायांचं मग चिवरा सांगितलं आहे की अशी घटना घडली ज़ तर छत्रपती शिवराय त्याला तात्काळ त्या ठिकाणी शासन करत होते लोट करत होते घरे लोट करत होते काही लोक बाळासाहेबांचे नाव घेऊन धर्मजूर आनंदीघे साहेबांचं नाव घेऊन हे सरकार आम्ही चालवतो पण त्याच धर्मजूर आनंदीघे साहेबांनी धर्मवर आपण पिक्चर आपण बघितलं असेल जेव्हा एक आईबाप आपल्या मुलीवर झालेला अन्याय अत्याचार ती मुलगी त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार होतो ती फाशी घेते त्यावेळेस कोर्ट सजा हो देईल किंवा देईल तेव्हा दिगे साहेबांनी ती सजा दिलेली आहे असे नेते होऊन गेले असे शासन होऊन गेले असे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले यांचा सरकार आणि हे सरकार आता फक्त जुमल्याचं सरकार या ठिकाणी झालेलं आहे आज ती ज्या ठिकाणी घटना घडली तेरा तारखेला घटना घडली आणि पाच सहा दिवस हे सरकार या ठिकाणी झोपून राहिलं आहे कारण का ती एका संस्था या राज्यकर्त्यांच्या एका कार्यकर्त्याची होती म्हणून हे एप, हे प्रकरण दडपण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत होते आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून या सरकारने या केसमध्ये केलेली दिरंगाई म्हणून त्या पिढीतील न्याय मिळावा म्हणून आणि गृह खातं हे झोपलेलं आहे म्हणून आजचा हा बंद होता पण त्या तो बंद उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी त्याला बेकायदेशीर ठरवून तो खरं म्हणजे आपण महाविकास आघाडीचे घटक पक्ष सर्व कार्यकर्ते आहोत आणि आपण बाबासाहेबांचे संविधान आणि घटनेला मांडणारे लोक आहोत संविधानाचा आदर करून, करून आज हा बंद मागे घेतला असला तरी या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून आम्ही सर्वजण जाहीरपणे या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि ज्या पूर्ण नाराधाने कृत्य केलेलं आहे त्याला तात्काळ या सरकारने पाशी द्यावी अशी आम्ही या ठिकाणी सर्वांनी मोठी मागणी करतो बैठे संभाल के रखो अपनी फूल सी कली कोण की वाले के उनको ही पीछे पीछे साथ दे रहे ही भयंकर अवस्था महाराष्ट्रात झालेली आहे आपल्या पाठीमागे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे सरकार छत्रपतींच नाव घेते छत्रपतींनी महिलेच्या आबुला हात घालणाऱ्यांचा चौरंग केला आणि हे सरकार जे महिलांच्यावर अत्याचार करतात त्याला पाठराखत या करते यासारखं दुर्दैव नाही निषेध गेल्या कित्येक दिवस गेले कित्येक दिवस या आठ दिवसामध्ये अनेक घटना घडल्या बारा तेरा नाशिक पुणे अकोला नागपूर तर फडणवीसांचं ते नागपूर आहे ना मुंबई ठाण्या मुख्यमंत्रीच आहे ना, ना इतक्या मोठ्या प्रमाणात या घटना घडतात काल परवा बदलापूरला चिमुर्ड्यावर अत्याचार होतो आणि हे सरकार आणि या पक्ष एका सरकार पक्षाचा एक पदाधिकारी तो त्या पत्रकाराला म्हणतो त्या रेल्वेच्या तिथं आंदोलन करणाऱ्या उत्स्फूर्त आंदोलन झालं जनतेचं आणि हे म्हणतात प्रायोजित होतं ही चुकीच्या पद्धतीने सरकार दडपशाही करत आहे आज आमचे पोलीस खूप चांगले आहेत कारण त्यांना माहित आहे पोलीस अठ्ठेचाळीस तास ड्युटी करतो त्यावेळेला त्याची कच्ची बच्ची त्याची मुलगी सुद्धा शाळेमध्ये जाते आणि तिचं सुद्धा भविष्य धोक्यात आहे हे काही त्या बदलापूरच्या एका पालकाची दुःखदायक एक परिस्थिती नाहीये सरकारी नोकर अनेक कर्मचारी आपली लहान लहान मुलं शाळेत जात आहेत अरे काय चाललंय या देशामध्ये एका चौदा वर्षाच्या मुलीवर मंदिरामध्ये बलात्कार होतो पंधरा पंधरा दिवस बिल्केश बाळू सारख्या प्रकरणामध्ये आरोपीला सुटतात बाहेर त्या वेळेला भाजपा सत्कार करतायत ही भयंकर गोष्ट आहे ज्या वेळेला पंतप्रधान मोदी आपल्या संसदेचं उद्घाटन करतायत त्या वेळेला या देशामधल्या देशाचं नाव उज्ज्वल करणाऱ्या ऑलिम्पिक पटूंना सुडवलं जातं यासारखी शर्मेची गोष्ट नाही महिलांचं भविष्य धोक्यात आहे महिलांची सुरक्षितता धोक्यात आहे आणि अशा वेळेला सरकार जी भूमिका घेते ती संशयास्पद आहे अशा या सरकारचं अरे टिल्लू टिल्लू कारणासाठी तुम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितले मग आता त्या आपल्या बाबा म्हणाले होते त्यांना छोट्याशा कारणासाठी त्यांच्या विरोधात डोंब उसळला आणि आजची परिस्थिती अशी गृहमंत्री राजीनामा का देत नाही मणिपूरच्या घटने घटनेच्या बाबत जी घटना घडली त्यावेळेला अशी बातमी आली होती आता आता परवा परवा की मणिपूरची घटना ही प्रायोजित होती आणि प्रत्यक्षात त्या मंत्री मुख्यमंत्र्याच्या स्लिप बाहेर आली अशा पद्धतीने मुख्यमंत्री भाजपाचा अशा पद्धतीनं भाजपाचा केंद्रीय गृहमंत्री जर अशा घटनांना पाठराखण करत असतील आणि प्रोत्साहन करत असतील तर हे सरकार जनतेचं नाही हे सरकार हरापखोरांचं सरकार आहे असं म्हणणं बावगं ठरू नये या घटनेचा आज काल परवा सांगितलं मुख्यमंत्र्यांनी मी दोन दिवसामध्ये फाशी दिली फाशी कुठे दिली अरे तीन दोन वर्षापूर्वीची घटना आहे सहा महिने झाली निकाल दिलाय अजून फाशी दिली जात नाही आणि मुख्यमंत्री धांदा खोटे बोलतात अरे तुमच्या ठाण्यात तुमच्या डोंबिवलीमध्ये तुमच्या उरण मध्ये इतक्या जवळ तुमच्या ढोंगऱ्याखाली घटना घडतायत आणि तुम्ही धादांचे खोटे बोलतायत आपल्याला या सगळ्या घटनेचा आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला अरे बंद परवा पण भाजपाने केला होता ना बंद परवा परवा नव्हता का केला बारा वाजेपर्यंतचा बंद म्हणजे तुम्ही कराल तो बंद आणि आम्ही कराल ती देशात कुठे तुमचा तो कोणत्या वकील आहे तो हरामखोर सदावरते सदावरते हा सदावरते हे फडणवीस पिल्लू आहे ह्या अरे आमचा आंदोलनाचा दावा हा लोकशाहीत आम्हाला दिलेला अधिकार आहे आज लोकशाहीच्या मुळावर उठणाऱ्यांचा निषेध केलाच पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही सगळ्या जमलो आहोत तुम्ही कदाचित आम्हाला महाराष्ट्र बंद करणं ही चुकीचीच गोष्ट आहे पण हा प्रसाद तुम्हाला मोकळे आणि आमच्यावर बंदी आहे याकरता आम्ही तुमचा निषेध करतो आणि ह्या घटनेचा ह्या आरोपींना मोठ्यात मोठी शिक्षा झाली पाहिजे फास्ट दोन महिन्यात तिकडे निकाल लावला होता ना मग आता इथं लावा ना दोन महिन्यात निकाल मुख्यमंत्र्यांना आमचा आवाहन आहे का आता दोन महिन्यात निकाल लावा आणि या ठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध करतो सरकारचा निषेध करतो गृहमंत्र्यांची राजीनाम्याची मागणी करतो धिकार असो धिकार असो धिकार असो गृहमंत्र्यांचा धिकार असो बदलापूरमध्ये ज्या घटनाऱ्या ते तेरा तारखेला बदला बदलापूरमध्ये ज्या घटना होत्या ज्या लहान मुलींवर अत्याचार झाला त्यांच्या त्यांच्यावर अन्याय झाला या अन्यायाला विरोध म्हणून आज शासन तारखं नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांनी आज बंदचा हक्क दिली होती परंतु बंदच्या हकीला न्यायालयाने मान्यता दिली नाही त्यामुळे आपल्याला हे मागे घ्यावं लागलं आणि आज बघितलं तर आपण तर सरकार देखील आपल्याला सांगत आहे की आम्ही त्या पीडित मुलींना न्याय देण्याकरता आम्ही त्या जो हे घेणार आहे बदलापूरचा जो आरोपी आहे त्या आरोपीला आम्ही फास्ट्रॅगवर घेऊन त्याला हां त्याला आम्ही शिक्षा भू देऊ आम्हा आमची सगळ्यांची मागणी आहे की त्या आरोपीलाच नव्हे तर महाराष्ट्रात अशा ज्या घटना घडतात त्या घटनांकरता महिला सुरक्षित नाही आहेत आणि अशा घटनांमुळे महिला सुरक्षित नसल्यामुळे आम्हाला असं आता असं वाटायला लागलं की जे गृहमंत्री आहेत त्या गृहमंत्र्यांनीच खरं आपल्याला पदाचा राजीनामा दिला पाहिजे कारण त्यांना लाज वाटायला पाहिजे की आपण हे जे आता हे महाराष्ट्रात जे घडते आपल्या सत्ते आपण सत्तेत असताना त्याची त्यांना लाल वाटली पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आज आपण बघितलं आपण अक्षता म्हात्रे यशस्वी शिंदे आणि आता ह्या दोन महिला परत अंबरनाथमध्ये मध्ये देखील एक मुलगी नऊ वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला अशा घटना पूर्ण महाराष्ट्र कितीतरी होतात आणि त्या घटनांना जर आळा घालू शकत नसेल सरकार आणि शिक्षा जर आरोपींना करू शकत नसेल तर खरोखर त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी आमच्या सगळ्या महिलांची इच्छा आहे महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारीकडे जमलेले आहेत शिवतीर्थावर कारण की आत्ताच ही घटना बदलापूरमध्ये घडली म्हणजे महिलांना सुरक्षित असं काहीच राहिलेलं नाही आहे प्रत्येक दिवशी आपण न्यूजवर बघतो पेपरला बघतो इथे अत्याचार म्हणजे पासष्ट वर्षाच्या महिलेला पण हे लोक ठेव सुरक्षित ठेवत नाही आहे मग या ग्रह खात्याचे जे मंत्री आहेत त्यांचा उपयोग काय महिलांना सुरक्षा महिलांना सुरक्षा कसली ही सुरक्षा आहे महिला स्वतंत्रपणे चालू शकत नाही ही लाडकी बहीण योजना दिली ही योजनेच्यापेक्षा यांना सुरक्षेचं महत्त्व महिलांना जास्त आहे असं मला तरी वाटतं ती तुमची लाडकी बहीण योजना चुरीत घाला काही अर्थ त्या योजनेला राहिलेला नाही आहे तर सर्व महिलांना महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना आमच्या ठाडा जिल्ह्यातल्या सर्व महिलांना मुलींना सुरक्षा कशी मिळेल याचा बंदोबस्त या सरकारने केला पाहिजे एवढं मी या निषेधात्थ सांगू शकते जे महिलांवरती किशोर व मुलींवरती आणि वृद्ध महिलांवरती सुद्धा जे अत्याचार होत आहेत त्याची संख्या कालच विरोधी पक्षाच्या लोकांनी जाहीर केली की दर तासाला एक अन्याय होतो इतकी जर भयानक परिस्थिती आपल्या आणि देशात असेल तर याच्यावरती उपाय काय केवळ पोलीस केवळ यंत्रणा हा एक विषय तर आहे त्यांची संवेदनशीलतेच्या बाबतीमध्ये आज देशाच्या समोर अनेक बातम्या आलेल्या आहेत त्याच्यावर आपण जास्त न बोलता शापूरचे पोलीस मात्र खूप संवेदनशील आहेत असं वाटतं मला परंतु एकंदरीत हा जो प्रश्न आहे तो प्रश्न दुसरा आज आपण सगळे विविध पक्षाचे संघटनाचे लोक आलेलो आहोत या गोष्टीचा या दिशाहीन संविधताहीन महाराष्ट्र शासनाचा पहिल्यांदा आपण निषेध करतोय आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असताना गुंतागुंतीचे होत असताना महिलेच्या प्रश्नाकडे पोलीस अधिकारी त्याचप्रमाणे गृहमंत्री त्याचप्रमाणे मुख्यमंत्री संवेदनशील आहेत असं वाटत नाही कारण बदलापूरच्या आंदोलनाबद्दल ते उत्स्फूर्तच नव्हतं अशा तऱ्हेने जबाबदार असे या देशाच्या या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य करावं ही अतिशय निषेधार्य बाब आहे आणि म्हणून या दोन तीन प्रकारच्या गोष्टीवरती आपल्याला के लक्ष केंद्रित केलं पाहिजे एकतर यंत्रणेवर आपण सतत यंत्रणेच्या संबंधामध्ये संवेदनशील राहून अशा गोष्टींबद्दल न्याय कसा मिळेल अशी एक आपण भूमिका घेतली पाहिजे ॲक्टिवपणाने आपण काम केलं पाहिजे दुसरी एक गोष्ट अशी आहे की आपलं आपलं जे वेगवेगळ्या विभागामध्ये जिथे जिथे आपल्या आपल्या प्रॉफिट्समध्ये काम आहे त्या त्या तरुणांना तरुणींना विविधरित्या विव व्यवस्थितरित्या त्यांचं मार्गदर्शन करून पालकांना आणि आयांना देखील या बाबतीतली सूचना व्यवस्थित देऊन चांगल्या तऱ्हेने मार्गदर्शन होईल अशी एक चळवळ उभी केली पाहिजे तरच आपल्या महाराष्ट्राच्या महिलांचा दलितांचा आणि ओबीसीच्या जे आज जा निर्माण झालेले प्रश्न आहेत त्याला काहीतरी न्याय मिळण्याची शक्यता निर्माण होईल आणि म्हणून मी जास्त काही नाही बोलता या संवेदनाहीन महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं संवेदनाहीन गृहमंत्र्याचं आणि सव्वेद अशी बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्री आणि आमदारांचं आम्ही या सभेमध्ये विषय करतो निषेध करतो निषेध करतो, निशेद निशेद करतो निशेद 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 निशेद। जी बदलापूरची जी घटना घडली ह्या घटनेचा संपूर्ण देशभरामध्ये दे। निषेध होतोय आज जर बघितलं तात्काळ न्याय मिळाला नाही तर संपूर्ण देशभरामध्ये दे, इंडिया आघाडी पुन्हा रस्त्यावरती येईल त्याच्यामुळे गृहमंत्र्यांनी तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करावी त्याचबरोबर गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा सुद्धा द्यावे कारण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा असे अनेक प्रकार घडलेले आहेत त्याच्यावरती तात्काळ करावे महाराष्ट्राने गृहमंत्री जो महाराष्ट्राचा देवेंद्र फडणवीस आहे त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा कारण महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रकार घडलेले आहेत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारे कारवाई होताना दिसत नाही आणि म्हणून आज संपूर्ण इंडिया आघाडी पुन्हा एकदा निषेधार्थ करतेच परंतु हे जर तात्काळ पीडितांना न्याय मिळाला नाही तर पुन्हा रस्त्यावरती येईल आणि मग पुन्हा जे होईल त्याला सरकार हे जबाबदारी राहील एवढेच